मित्रांनो, आगडगावमध्ये आल्यानंतर तुम्हाला आहे ना असं हे निसर्गरम्य परिसर पण पाहायला पाहायला भेटेल. खूप भारी वातावरण झालेलं आहे मित्रांनो. पाऊस झाल्यामुळे ना पा पाहू शकता बंधारा एकदम फुल वाहून चाललेला आहे. खूप नजारा भारी वाटतो मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर. त्या ठिकाणी पाहू शकता इथे मासे पकडायला आले तिथं बंधाऱ्यामध्ये मासे पण आहेत मित्रांनो खूप मोठाले. आतमध्ये तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल मित्रांनो, त्यामुळे थोडं
लय लांब असेल ते. त्या माणसांना तर वाद झालं होती.
चालेल का व्हिडिओमध्ये घेतल्यावर व्हिडिओ
काय आणि त्याला काय होतंय?
घेऊ का? हे बघा आता हे काका येतं ना जाळ हे करते ते, लय जाळ ते गुतोडा झालेला दिसते, काढते. मासे पकडण्यासाठी आलेले आहेत. मासे येतं मित्रांनो भरपूर या याच्यामध्ये पाण्यात. तुम्हाला ते आता हे पाहू शकता बघा, झूम आता हे तुम्हाला दाखवतो मी. खूप भारी वातावरण झालेलं आहे मित्रांनो. रविवारचं वगैरे या ठिकाणी भरपूर गर्दी असते मित्रांनो. या ठिकाणी पण पाहू शकता झेंडूच्या फुलाचं ही बाग आहे.
हम्म एकदा कुत्रा काढा ना, मग नाही काय टेन्शन तुझं. भर रे तू, भर भर नाही, हे शिल्लक पडून नको तू. त्या भरीत आहे तुम्ही कसं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत agadgav या ठिकाणी भेट देण्यासाठी. मित्रांनो, खूप दिवस झाला आपला व्हिडिओ काय आला नव्हता पावसा पाऊस असल्या कारणाने. चला तर मग आज आपण तुम्हाला agadgav या तीर्थक्षेत्राविषयी माहिती देणार आहोत मित्रांनो. चला तर पाहूया लवकरात लवकर. agadgav हे तीर्थक्षेत्र मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यापासून वीस ते तेवीस किलोमीटरच्या अंतरावर असून या ठिकाणाला अधिक महत्त्व प्राप्त होते. तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, हे काळभैरवनाथचं मंदिर आहे मित्रांनो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आगडमल, रतलमल आणि देवमल या तीन राक्षसांनी या मंदिराचे बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला तीन राक्षसाचे मोर हे दिसते, चित्र दिसतील, हे पाहू शकता तुम्ही. ते पुढे आल्यानंतर आतमध्ये तर परवानगी नाही आपल्याला व्हिडिओ बनवायला, तुम्हाला बाहेरून दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही ते.
आतमध्ये मित्रांनो काळभैरवनाथाची मूर्ती आणि जोगेश्वरी देवीची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते.
मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्या नजरेसमोर उभी राहते काळभैरवनाथ आणि माता जोगेश्वरींची मूर्ती. मूर्ती पाहून अगदी मन प्रसन्न होऊन जाते. आगडमल, रतडमल आणि देवमल या तीन राक्षसांनी या मंदिराची स्थापना केली असून आगडमल या राक्षसाच्या नावावरूनच या गावाला agadgav हे नाव देण्यात आले असे. agadgav शेजारील गावे रतडगाव आणि देवगाव या गावांना सुद्धा राक्षसांच्या नावावरूनच नावे देण्यात आले आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आगडमल, रतडमल आणि देवमल या तीन राक्षसांच्या मुंडक्यांची चित्रे तुम्हाला प्रवेशद्वारावर पाहायला सुद्धा मिळतील.
मंदिराच्या बाहेरच तुम्हाला आल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक कडुलिंबाचं जे एकदम जुनं झाड दिसेल. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाचा पाला आपल्याला गोड लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे या झाडाला फुलं येतात पण त्याला लिंबोळ्या वगैरे येत नाही आणि आत्तापर्यंतच याचा इतिहासामध्ये एकही या झाडापासून एकही झाड तयार झालेलं नाही असा या झाडाचा इतिहास आहे. पाहू शकता आपण, हेच ते झाड आहे मित्रांनो. याचा पाला आपल्याला गोड लागतो, आपण खाल्ल्यानंतर या पा झाडाचा पाला गोड लागतो.
आत्तापर्यंत आपण ऐकले आहे की ज्या झाडाला फूल येते त्या झाडाला फळ येतच असतं, पण ह्या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला बहर येतो पण लिंबोळ्या येत नाही. आत्तापर्यंत या झाडाचं एकही रोप तयार झाले नसून या झाडाचा पाला अगदी गोड लागतो. या ठिकाणी भाविक भक्त आल्यानंतर या पा झाडाचा पालाची चव हमखास घेत असतात.
आणि त्याच्याच शेजारी आपल्याला चोवीस अजून समाध्या दिसतील. म्हणजे याच्यावरून आपल्याला अंदाज आपण करू शकतो की चोवीस पिढ्या असं हे जुनं मंदिर आहे मित्रांनो. या या मंदिराचा इतिहास म्हणजे कुठे नोंद नाही कधी बांधलेलं आहे वगैरे, खूप पुरातन आहे. हे पाहू शकता, एकदम भारी आणि सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत न येत असाल तर या मंदिराला, तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी नक्की या मित्रांनो. असं निसर्गरम्य परिसरामध्ये असं खूप भारी मंदिर आहे हे. हे पाहू शकता तुम्ही. खूप शांतता आहे मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर.
या पाठीमागे हे, हे पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी, अ, भोजनालय म्हणजे दर रविवारी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. भाविक भक्त आपल्या सोयीच्छेने या ठिकाणी पंगत वगैरे देत असतात. ज्या दिवशी म्हणजे आ, न, नाव दिल्यानंतर म-, तीन ते चार महिन्यानंतर आपला नंबर येतो मित्रांनो.
या मंदिराचे बांधकाम किती वर्षापूर्वी झाले याचा उल्लेख आत्तापर्यंत कुठेच मिळू शकला नाही. पण मंदिराच्या बाहेरील चोवीस समाध्या पाहून यावरून चोवीस पिढ्या जुना इतिहास या मंदिराचा मानला जातो.
या देवाची यात्रा चैत्र पौर्णिमे पौर्णिमेमध्ये, अ, रविवारी येत असते आणि असं ही की सोमवारी या ठिकाणी भूतांची यात्रा भरते मित्रांनो. हो, अगदी बरोबर ऐकलंय, भूतांची यात्रा भरते या ठिकाणी. माझ्या पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, हे म-, भोजनालय आहे. इथं दर रविवारी, अ, महाप्रसाद इथं या ठिकाणी म्हणजे भोजनालय आपल्याला या ठिकाणी महाप्रसाद भेटतो. आता खूप भारी झालं आहे मित्रांनो, पहिलं अगोदर नव्हतं असं एवढं, आत्ता बा-, हे बांधकाम झालेलं आहे मित्रांनो.
या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आठवड्याच्या दर रविवारी या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप केले जाते. या महाप्रसादाची चव चाखण्यासाठी हजारो भाविक भक्त या ठिकाणी गर्दी करत असतात. तुम्हाला महाप्रसादामध्ये बाजरीची भाकरी, आमटी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा दिला जातो.
चला तर मित्रांनो, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन मित्रांनो. अ, थोडं समजून घ्या, नवीनच यूट्यूब चॅनल माझा हा, त्याच्यामुळे माझ्याकडून बोलण्या शूटिंगमध्ये पण का मला माहिती आहे चूक व-, चुका वगैरे होत असतील. एक, अ, माणुसकीच्या नात्याने व माफ करा, पण चला लवकरात लवकर मी चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत जाईल. तोपर्यंत बाय, भेटूयात लवकर लवकर.